हॅलो फ्रेंड्स, यापूर्वी दोन टिप्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत. अभ्यास कसा करावा किंवा अभ्यासाच्या काही पद्धती, ह्याच्यामध्ये दोन टिप्स ऑलरेडी दिलेल्या आहेत. आज मी Ashwini Kulkarni तुम्हाला देते तिसरी टिप. जर कोणी आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर जरूर बघा, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि पुढची टिप ऐकण्यासाठी तयार राहा. तर पुढची टिप आहे नियमितता आणि शिस्त. नियमितता म्हणजेच कन्सिस्टन्सी. कन्सिस्टन्सीचं महत्त्व काय असतं? कन्सिस्टन्सी म्हणजेच नियमित अभ्यास जर आपण केला तर त्याचं काही वेगळं महत्त्व असतं आणि ठराविक वेळ आपण जो अभ्यास करतो तर त्याचे फायदे खूप होतात. स्मरणशक्ती वाढते. दररोज जर आपण थोडा थोडा अभ्यास केला तर मेंदू सतत सक्रिय राहतो आणि नवीन शिकलेलं ज्ञान दीर्घकाळ आपल्या लक्षात राहतं. दुसरं आहे ताण कमी होतो. परीक्षेच्या वेळी जो ताणतणाव आपल्याला येतो तो कमी होतो, कारण आपली तयारी आधीपासूनच झालेली असते, हो ना? आणि स्वतःवरचा विश्वास वाढतो. नियमित आणि सतत सातत्याने जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो म्हणजे अभ्यास करतो तेव्हा काय होतं तर या अभ्यासामुळे आत्मविश्वास वाढतो आणि परीक्षेला सामोरं जाताना खूप सोपं होतं आपल्यासाठी. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे रोज जर अभ्यास आपण केला, नियमितता ठेवली तर अभ्यासाचं ओझं, विषयांचं ओझं वाटत नाही आणि वाढतही नाही आणि परीक्षेच्या वेळी किंवा शेवटच्या क्षणी आपली गडबड होत नाही. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की ही नियमितता टिकवण्यासाठी काय केलं पाहिजे बरं, म्हणजेच अर्थात उपाय काय केले पाहिजेत. अभ्यासाचं वेळापत्रक तयार करा, हे मागच्या वेळेला सांगितलेलं आहे. तर तसं तुम्ही वेळापत्रक तयार केलं याची माझी खात्री आहे. लहान लहान लक्ष ठेवा, रोज रिव्हिजन करा आणि तुमची प्रगती मोजा, हे मागच्या आपल्या टिपमध्ये आलेलं आहे. तर ही नियमितताच आपल्याला पुढे एका शिस्तीमध्ये कन्वर्ट करणार आहे. जेव्हा आपण सातत्याने कुठली गोष्ट करतो तेव्हा आपल्यालाच शिस्त लागते. आता शिस्त म्हणजेच डिसिप्लिन, त्याचं महत्त्व काय बरं? तर शिस्त म्हणजे स्वतःला नियंत्रित ठेवणं आणि ठरवलेले नियम पाळणं म्हणजेच शिस्त. शिस्तीने काय होतं तर लक्ष केंद्रित ठेवता येतं. अभ्यासाच्या वेळी काय होतं तर इतर गोष्टींकडे आपलं लक्ष जात नाही, वेळेचा सदुपयोग होतो. प्रत्येक तासाचं योग्य नियोजन केल्याने अभ्यास आणि इतर कामांमध्ये समतोल राखता येतो. त्यानंतर सकारात्मक सवयी निर्माण होतात. अभ्यासाच्या शिस्तीमुळे इतर क्षेत्रातही म्हणजेच आरोग्य किंवा वेळ व्यवस्थापन किंवा टाईम मॅनेजमेंट याची शिस्त पाळता येते. त्यानंतर स्वतःची जबाबदारी घेतली जाते. शिस्तबद्ध विद्यार्थी स्वतःच्या अभ्यासाची जबाबदारी घेतात आणि यशासाठी इतरांवर अवलंबून राहत नाहीत. त्यानंतर शिस्त पाळण्यासाठी काही युक्त्या आहेत. आपण नुसतंच नियमितता आणि शिस्त अंगीकारू म्हटलं तर होणार आहे का? तर नाही. तर ती पाळणं खूप गरजेचं आहे. आणि त्या कशा पाळायच्या, तर त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगते. तर मोबाईल आणि इतर काही गॅजेट्स असतील तर त्याच्यापासून आपण विचलित होतो, तर त्याचा त्याच्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे. कारण अभ्यासाच्या वेळेस सोशल मीडिया, गेम्स याचा वापर आपल्याला टाळायचा आहे. तयार केलेल्या वेळापत्रकानुसार अभ्यास करायचा आहे. वेळापत्रक हा शब्द किंवा टाईम टेबल हा शब्द सारखा येतो, कारण हे टाईम टेबलच एक महत्त्वाचा दुवा असल्यासारखा आहे आपल्या अभ्यासाच्या पूर्ण नियोजनामध्ये. त्यामुळे तयार केलेल्या वेळापत्रकानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. कोणताही अपवाद न करता दररोज ठराविक वेळेला अभ्यास सुरू करा. स्वतःला बक्षीस द्या. एखादं लक्ष पूर्ण झालं किंवा एखादं जर टॉपिक पूर्ण झाला तर तुम्ही स्वतःलाच एक छोटंसं बक्षीस देऊ शकता, की जसं की आपण एखादी गोष्ट आपण आपल्या आवडीची खाऊ शकतो किंवा एखादा छोटा एक्स्ट्रा ब्रेक घेऊ शकतो. ओके. त्यानंतर सकारात्मक विचार ठेवा. सकारात्मक विचार ठेवणं म्हणजे काय, तर मी हे करू शकतो, मी हे करू शकते असा विचार जेव्हा आपण ठेवतो तेव्हा आपला आत्मविश्वास नक्कीच वाढतो. आता मी फक्त तुम्हाला तिसरी टीप दिली नाही, तर ह्याचे दीर्घकालीन फायदे काय आहेत, नियमितता आणि शिस्तीचे दीर्घकालीन फायदे काय आहेत, तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये पूर्ण जीवनकालामध्ये त्याचा उपयोग कसा होणार आहे, तर आपल्या शिक्षणात आणि भविष्याच्या करिअरमध्येही आपल्याला शिस्तीमुळे यश मिळतं. जीवनाच्या इतर क्षेत्रात, उदाहरणार्थ आरोग्य, नोकरी, वैयक्तिक जीवन ह्याचा यात देखील याचा सकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे व्यक्तिमत्वात किंवा पर्सनॅलिटीमध्ये विकास होतो आणि निर्णय क्षमता, डिसिजन मेकिंग सुधारते. तर लक्षात येत आहे तुमच्या, नियमितता आणि शिस्त या दोन गोष्टींमुळे विद्यार्थ्यांचं म्हणजेच तुमचं शिक्षण खूप प्रभावी होतं. केवळ अभ्यासच नव्हे तर जीवनातील प्रत्येक क्षेत्रात या गुणांचा उपयोग होतो. त्यामुळे लहान वयापासूनच या सवयी विकसित करणं अतिशय आवश्यक आहे. त्याच वेगवेगळ्या टिप्स माझ्याकडे आहेत आणि या टिप्स ऐकण्यासाठी आणि तुम्ही त्यावर अप्लाय करण्यासाठी माझं चॅनल बघत राहा, ऐकत राहा आणि कसं वाटतंय ते कमेंटमधून सांगा आणि त्यानुसार तुमचं यश हे नक्की आहे याची गॅरंटी. तर आता परत एकदा सांगते, चॅनल जर आवडलं तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, all the best, bye bye.